महोदय, दोन वेळेस अध्यक्ष महोदय बैठकी झाल्या. कालची बैठक अध्यक्ष महोदय हा महाराष्ट्र पाहतो अध्यक्ष महोदय. महाराष्ट्रामध्ये मराठा समाज, ओबीसी समाज, हा सर्व समाज हे पाहतो अध्यक्ष महोदय. आणि जेव्हा हे संवेदनशील विषय अध्यक्ष महोदय, या महाराष्ट्रामध्ये कोण हे वातावरण पेटवते अध्यक्ष महोदय, याचा काल प्रत्यंतर आला अध्यक्ष महोदय. शेवटपर्यंत यांनी म्हटलं अध्यक्ष महोदय की आम्ही विरोधी पक्ष सगळ्या बैठकीला उपस्थित राहील, सगळ्यांना निमंत्रण अध्यक्ष महोदय दिलं, परंतु वेळेवर कोणाचा फोन आला अध्यक्ष महोदय, का ते बैठकीला आले अध्यक्ष महोदय? आणि अध्यक्ष महोदय 1982 साली अध्यक्ष महोदय माननीय अण्णासाहेब पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी अध्यक्ष महोदय आत्महत्या केली अध्यक्ष महोदय, तेव्हा कोणाचं सरकार होतं अध्यक्ष महोदय महाराष्ट्रात? अध्यक्ष महोदय की विरोधी पक्ष जे महाविकास आघाडी आहे, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि उबाठा या तिघांनी अध्यक्ष महोदय आपली भूमिका मराठ्यांना ओबीसी मध्ये आरक्षण द्यावं काय ही भूमिका त्यांनी पक्षीय भूमिका या सभागृहामध्ये तात्काळ जाहीर केली पाहिजे. एकच भूमिका जाहीर करा, मराठा समाज पाहतोय, ओबीसी समाज पाहतोय.
सभागृहाचं प्रोसिडिंग चालू आहे.
काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, उबाठा सेनेने मराठा समाजाची माफी मागितली पाहिजे.
मी ऐकतोय ना, तुम्ही थांबा ना.
मराठा समाजाची यांनी माफी मागितली पाहिजे अध्यक्ष महोदय. समाज ज्या वेळेला मागणी करतोय की तुम्ही एकत्र बसा, निर्णय करा, आमचे प्रश्न सोडवा, तुमच्यावर आमचा भरोसा आहे, या अगोदर दोनदा तुम्ही बसणार, पण अध्यक्ष महोदय काल येतो सांगून हे येणार नाही, हा त्यांनी मराठा समाजाशी केलेला द्रोह आहे, यांनी माफी मागितली पाहिजे अध्यक्ष महोदय.
त्यांचा उद्या देतोय आम्ही त्यांना. त्यांचा उद्या देतोय आम्ही त्यांना.
आणि म्हणून बैठकीला न येण्यामागचं कारण काय? बोलवणारा धनी कोण? आलेला मेसेज कोणाचा? येतो सांगून न येण्यामागचं कारण काय? समाजाच्या अपेक्षाला अपेक्षा भंग करण्यासाठी काँग्रेस, राष्ट्रवादी, उबाठा सेनेने मराठा समाजाची जाहीर माफी मागितली पाहिजे अध्यक्ष महोदय, जाहीर माफी मागितली पाहिजे अध्यक्ष महोदय.
ओबीसी वर्सेस मराठा हा वाद जो निर्माण झालाय अध्यक्ष महोदय, या वाद कोणी निर्माण केला हे संबंध महाराष्ट्राला माहीत आहे अध्यक्ष महोदय.
आता ऐकून घ्या ना. अहो तुम्ही बोलला तर त्यांचं ऐकून घ्या.
एक मुख्यमंत्री एका बाजूच्या व्यक्तीबरोबर चर्चा करतात, एका बाजूच्या लोकांच्या बरोबर चर्चा करतात, दुसरे उपमुख्यमंत्री दुसऱ्या बाजूच्या लोकांबरोबर.
नाही, हे काय बरोबर नाही. बसून घ्या, जागेवर बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या.
सभागृहाची बैठक 10 मिनिटांसाठी तहकूब केली जात आहे.
म्हणजे ह्यांचे खरे चेहरे दिसलेले आहेत अध्यक्ष महोदय. एका बाजूला तिथे मराठा तरुणांनी, ओबीसी तरुणांनी आपल्या डोकी फोडायची, अंगावर केसेस घ्यायचे, हे लोकांनी आपसात पेटवा पेटवीची भाषा करायची आणि जेव्हा चर्चा करण्याची वेळ येत आहे तेव्हा हे पळणारे आहेत अध्यक्ष महोदय.
तुम्हाला देतो, त्यांना देतो. तुम्ही आत्ता बोलणार की त्यांचं ऐकल्यावर बोलणार? त्यांचं संपल्यावर बोलणार की आत्ता बोलणार? त्यांचं झाल्यावर बोलणार की आत्ता बोलणार?
जसं आशिष शेलारजींनी सांगितलं, यांनी समाजाच्या माफी मागितली पाहिजे.
तुम्ही मगाशी बोललात, त्यांना बोलू द्या ना. तुम्ही म्हणालात की त्यांचं झाल्यावर आम्हाला संधी द्या.
हे असे लोक आहेत त्या घराघरामध्ये वाद निर्माण करणारे, हे सगळे विरोधी पक्ष नेते लोक आहेत अध्यक्ष महोदय.
तुम्हाला गोंधळात बोलायचं आहे की शांततेत बोलायचं आहे?
अध्यक्ष महोदय, विरोधी पक्ष नेत्यांची भूमिका काय?
गोंधळात बोलायचं आहे की शांततेत बोलायचं आहे?
त्यांना स्वतंत्र आरक्षण पाहिजे की ओबीसी समाजामधून आरक्षण पाहिजे, तरी जाहीर करावं ना. त्यांच्यात लोकप्रतिनिधी स्वतंत्र आरक्षणासाठी मागणी करतात आणि हे मग ओबीसी मधून मराठा समाजाला जावं यासाठी इथेच मागणी करतात अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, यांचा हा नकली जो चेहरा आहे ना, कधीतरी महाराष्ट्रासमोर आला पाहिजे, कारण का ह्याच्याचमुळे मराठा तरुणांचा, ओबीसी तरुणांचं भविष्य अंधारात टाकण्याचं काम हे लोक सगळे करतायत अध्यक्ष महोदय. म्हणून अध्यक्ष महोदय, यांची भूमिका नेमकी काय आहे? ह्यांना स्वतंत्र आरक्षण पाहिजे की ह्यांना ओबीसीतून आरक्षण पाहिजे, यांनी जाहीर करावं अध्यक्ष महोदय. समाजाची धुडफेक करणारे हे समाजाचे भविष्य अंधारात टाकणारे लोक आहेत अध्यक्ष महोदय. अशी.
अध्यक्ष महोदय, माझा प्रश्न अजून तोच आहे. अध्यक्ष महोदय, या सदनाकडून आणि सभागृहातल्या सर्व पक्षांकडून संयुक्तरित्या काही ना काही तोडगा निघेल ही मराठा समाजाची अपेक्षा आहे. मराठा समाज या अपेक्षेने आंदोलनाला उतरला आहे, त्याच्याबरोबर सगळे उतरलेले असताना ओबीसी समाज आपल्या आरक्षणाच्या चिंतेत आहे. पण अध्यक्ष महोदय, या गंभीर विषयासाठी ज्या वेळेला पूर्व सूचना देऊन सुद्धा त्याच्यावर हो उत्तर हे विरोधी पक्षाकडून येऊन सुद्धा मग प्रत्यक्ष बैठकीच्या वेळेला पळ का काढला? प्रत्यक्ष बैठकीच्या वेळेला पळ का काढला अध्यक्ष महोदय? आणि तो पळ काढला तो कोणाच्या मेसेजवर ना काढला, कोणाचा SMS होता, कोणाचा फोन होता अध्यक्ष महोदय? आणि म्हणून अध्यक्ष महोदय.
वारंवार अध्यक्ष महोदय, अगोदरच्या बैठकांना आपण आलात, अगोदरच्या बैठकांना
बरोबर नाही, हे बरोबर नाही, हे बरोबर नाही. आपण खाली बसा, खाली बसा. साठी 45 मिनिटांसाठी तहकूब करण्यात येत आहे.